राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी पक्षाच्या आंदोलनाचा हा दुसरा टप्पा आहे. गेल्या सोमवारी महाराष्ट्रातल्या सर्व तहसीलदारांना निवेदन दिलं होतं कर्जमाफीच्या संदर्भात आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार निवडून आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे, शेतकऱ्याचा उतारा कोरा करणार आहे, परंतु आज सरकारला एक वर्ष झालं, परंतु या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि म्हणून आम्ही एक वर्षभर वाट बघितली की बाबा चला हे सरकार आता करेल मग करेल, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भात या सरकारच्या नीतीमध्ये खोट आलेली आहे. आणि मग आमच्या लक्षात आलं की हे सरकार फक्त छत्तीस लाख शेतकरी आहेत कर्ज ज्यांच्याकडे कर्ज आहे आणि त्यांच्यासाठी फक्त पंचवीस हजार कोटीची तरतूद करायची. उद्योगपतीला सोळा लाख कोटी तुम्ही माफ केलं, परंतु शेतकऱ्याला द्यायला म्हणलं की पंचवीस हजार कोटी नाहीत. मुंबईमध्ये मेट्रो करायची एक लाख कोटी तरतूद, लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद, पुण्याला मेट्रो करायची त्याच्यासाठी एका टप्प्या दुसऱ्या टप्प्यासाठी चाळीस हजार कोटीची तरतूद. म्हणजे शेतकऱ्याचं राज्य आहे असं म्हणायचं, शेतकऱ्याची पोरं या राज्यकर्ते आहे म्हणायचं. शेत या शक्तिपीठाला सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, परंतु त्या शक्तिपीठाला तुम्ही एक एक लाख कोटी रुपये मंजूर करता, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. म्हणून मला एवढंच सांगायचं, हे सरकार शेतकऱ्यावरती अन्याय करतंय, शेतकऱ्यावर ला फसवतंय. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की तुम्ही तात्काळ शेतकऱ्याला जे आश्वासन दिलं होतं त्यानुसार लवकरात लवकर या अधिवेशनापूर्वी तुम्ही शेतकऱ्याचे कर्जमाफीचं धोरण तुम्ही हे केलं पाहिजे, राबवलं पाहिजे. अन्यथा आमचा हा दुसरा टप्पा आहे, जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याचा उतारा कोरा करणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहणार आहे. आज धरणं आंदोलन आहे, याच्या पुढचा टप्पा आमचा निश्चितपणे प्रत्येक मंत्र्याच्या घरावरती आम्ही आता मोर्चा काढणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही या मंत्र्याला फिरू देणार नाही. तुम्ही म्हणजे ला खोटं बोलून सरकार मतं घेतली, खोटं बोलून सरकार आणलं, खोटं बोलून तुम्ही मंत्री झाला आणि आज तुम्हाला त्या सगळ्या आश्वासनाची तुम्हाला विसर पडला आहे. काल देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की योग्य वेळ येतील. अरे आज रोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत, कधी वेळ येणार आहे? किती शेतकरी तुम्ही मरणाची वाट बघणार आहे? म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचा हिसका, शेतकऱ्याचा आसूड कसा असतो तेही आम्ही दाखवणार आहे. आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्याचा उतारा कोरा होत नाही तोपर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाचं आंदोलन सुरू राहणार आहे. आणि जर मंत्रालय मंत्र्याच्या घरावरती मोर्चे आणून सुद्धा तुम्ही नाही ऐकलं तर आम्ही तुम्हाला अधिवेशनामध्ये त्या मंत्रालयात जाण्यापासून अडवणार आहे. एवढंच आज तुम्हाला या ठिकाणी सांगतोय.